Maratha समाजाच्या आंदोलनानंतर ओबीसी समाजाकडून आता आंदोलनाची तयारी सुरू झाली आहे. सत्तेतील मंत्री Chagan Bhujbal यांनी ओबीसी नेत्यांची बैठक घेत आंदोलनाचे हत्यार उपसण्याचे संकेत दिलेत.
पण भुजबळ साहेब, तुम्ही सरकारमध्ये राहूनच हा लढा देणार आहात की सरकारमधून बाहेर पडणार, असा पण प्रश्न आहे.
ते त्यांनी ठरवावं ना, माझ्या पार्टीने ठरवावं, माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं. मला त्याची काही चिंता नाही. आणि मला ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे, त्याच्यापुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाही. आणखीन काय सांगू? त्याला जाऊन सांगा तुम्ही यांना काढा म्हणून, जा ना सांगा.
त्यावर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मुंबईत जाऊन भुजबळ यांच्याशी बोलणार असल्याचं सांगितलं.
हेच म्हणत आहे की कुठल्याही बाबतीमध्ये पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना, सरकारमध्ये काम करत असताना सगळ्या घटकाला आपल्याला न्याय देता आला पाहिजे. कुठल्याही घटकाला नाराज ठेवून चालत नाही. कुठलाही निर्णय झाला तर वेगवेगळ्यांचे वेगवेगळी मतं असतात. त्याच्या संदर्भात आम्ही देखील मुंबईला गेल्यानंतर मी मुख्यमंत्री देवेंद्रजी CA Bhujbal साहेबांशी बोलू, त्यांचं काय मत आहे. प्रत्येकाचे काही समज असतात, काही गैरसमज असतात, काही वेगळं त्यांना वाटत असतं आणि ते काही जण बोलून दाखवतात. परंतु ह्याच्यातून कुणालाही दुखवायचं काही कारण नाही, कुणालाही त्याच्यातनं कुणावर अन्याय करण्याचं काही कारण नाही.
Bureau report, Maharashtra news 24.